जितीन प्रसादही यावेळी उपस्थित होते. ठाणे जिल्ह्यातल्या धोकादायक आणि मोडकळीला आलेल्या इमारतींच्या पुनर्वसनासाठी येत्या आठवड्यात मंत्रालयात बैठक आयोजित करून महिनाभरात याबाबतचं सुस्पष्ट धोरण जाहीर करण्यात येईल असं आश्वासन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलं. त्यानंतर ठाण्यात गेले तीन दिवस सुरू असलेलं राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार आणि आमदारांचं उपोषण आज संध्याकाळी मागे घेण्यात आलं. ठाणे जिल्ह्यातल्या या प्रश्नासाठी गेल्या आठवड्यात शिवसेनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला होता. गेल्या तीन दिवसांपासून ठाण्याचे खासदार संजीव नाईक, कल्याणचे खासदार आनंद परांजपे तसंच राष्ट्रवादीचे प्रदेश कार्याध्यक्ष आमदार जितेंद्र आव्हाड हे कार्यकर्त्यांसह उपोषणाला बसले होते. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक आणि नगरविकास राज्यमंत्री उदय सामंत यांनी आज संध्याकाळी वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यानंतर मुख्यमंत्र्यांशी दूरध्वनीवर चर्चा केली. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी दूरध्वनीवरूनच उपोषणकर्त्यांना हे आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलं.